काही माणसाला करायला असतो माणसाचा विकास केले परंतु आपल्याकडे लोक ठेवले रोटी बेटीचे व्यवहार सुरू झाले आनंद पुनर्वसन कायद्याने केलं जातं पुनर्वसनात अडचणी म्हणजे जिथे जातात तिथे शेती करून देतात आपल्याकडच्या बहुतांशी लोकांनी ऐकले तर दुसरा माणूस असतो ठीक गावकऱ्यांनी माझ्या आग्रह कौतुक केलं कारण त्यांनी काळात ते लहान असणार ते तुमचे सरपंच बोलले हेच मी तुम्हाला सांगायला येणार होतो परंतु काही ना काही करताना नाही इलेक्शन म्हणून गेलं तरी नव्हे तर आपला पर्याय झाला राजकारणात या गोष्टी घडत असतात इलेक्शन जरी झाली आणि जे दहावी झाला म्हणजे आपला उमेदवार जरी पडला तरी आपला बेसिक पाया मूलभूत पाया राजकारणातच संपला असं मी मानत नाही कारण आपल्याला मिळालेलं म्हटलं कमी नाही तरुण पिढीला हे समजावून सांगायला लागणार आहे तुम्ही दुष्काळ बघितले नाही डिसेंबर महिन्याचे टँकर बघितले नाही तुम्ही रोजगार हवी बघितले नाही तुम्ही इंजिनिअरिंग कॉलेज बघितले नाही मालोती राजे उद्यालय विद्यालय आरुजीराजे शिवाजी राजे कृषी विद्यालय हे सगळं काही बघितलेलं नाही आहे तुम्ही धुळीत <Darth> धरलेलं आहे <secara> जसं पाणी नाचताना असलेला संस्थान महावधीराजाच्या जारे जारे गावात भाडकर बांधून आणलं त्याच पद्धतीने आपण काम करायचा प्रयत्न केला आणि कामात काय घरी असं निराजेवर मागे पडले ही वस्तु ती तिथे कारणात ते सांगायला मी करून आलेलं नाही मी आलोड्या एवढ्या घरी सांगायला आलेलं आहे की ते झालंय ते झाले लोकांना आपल्याला परत एकत्र करायला लागणार आहे मी तुम्हाला आग्रह करत होतो की तरुण पिढीला बोलून द्या आपण बोलून जमत नाही तरुण पिढीला बोलतो कारण पाहिजे त्यांनी पाणी पोहून झालं त्यांचं पाणी तर काही त्यांना वरिष्ठ राहिले नाही बॉलिकडे जे होतं तर पोळ पोहायला शिकत असते ही परिस्थिती त्यांना पाणी नसताना काय झालंय तुमची आणखी पिढी मला आठवतं पहिल्यांदा अंगा झालो किंवा त्यांच्या नाव खाली ती घोषणे जाणतात वीर धरणात चार दिवसाचं पाणी राहिलं होत तिथे चार दिवस सगळं सोडून तिकडे इकडं आलो तेवढं ते राजवडाकडनं एक ओडा मिळतो विरला तिथनं पाणी आलं अशा परिस्थितीत हा तालुका गेला छत्तीसगावात पाणी होत व्यवस्थित महाराजांच्या कृपी सगळं झालं आमचंही काय राहिलं सर मी म्हणणार नाही विकास तरी थांब आमच्याकडे चुका झाल्या असतील आमच्या चुका झाल्या असतील तरुण वर्गाला सामावून घेण्याचा प्रयत्न मी नेहमी करत नेहमी दहा वर्ष सांगायला की तरुण पिढीला पुढे येऊन तर तरुण पिढी फक्त इलेक्शन पुरती येते आणि पुढे कुठे बोलू असे कोणा नाही वस्तू गावात कार्य करायचं असलेलं तर पिढीला वेळ द्यायला लागते मान्य आणि पिढी हे आवडलं गावपीचं राजकारण करून कोणाला पाडणे हे फार आजकाल तर काय सोशल मीडियाचा इतका बोलबाला झालाय की सकाळी देवाच्या नावाचे असे ग्रुप बघायला लागले लोक काय म्हणते घंटवा काय म्हणते त्यांचा तर राहतात मग पुढं खरं की नाही एवढं ते बघितल्यानंतर आपले तुमचे मित्र वगैरे त्यांना तुमचे संदेश पेपर आहे काय चुकत राहा त्यांना हे करते राहा तुम्हाला काय बोलायचं ते बोलत अरे एक माणूस मी काही बोलणार नाही मला रामदास काय केलं तर काय केलं नाही एवढंच विचारायला मला ठीक आहे आपलं पडलं लोक असते कमी नोकरी मला लागायला त्याला टाळे लावायला लोक आपल्यासाठी बरोले वाजता मिळायला टेंडर काय लोक बोलतील काय नाही बोलणार लक्ष देत नाही मी बोलत आहे मी पुढच तुम्हाला सांगायला आलोय की मी हार मानणारा माणूस नाही राजकारण केलेलं आहे म्हणजे आम्ही शून्यातलं राजकारण केले बाळासाहेब त्याने कोण होता आपल्याकडे गोंधळ एक माणूस नव्हतं श्रीराम सोसाटीची इलेक्शन पहिले इलेक्शन तर तिथनं आपण इतकं कुठल्या लोकांनी आपल्याला उचलून धरले कार्यकर्त्यांनी आपल्याला उचलून धरले एकत्र आता कार्यकर्ते जरा आमच्या वयाचे कार्यकर्ते साधारणतः थकलेले आहेत त्यामुळे मीच बाहेर आहे आता पण काही ना काही ना कारणाने ना फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्यात एप्रिलमध्ये अशा काही अडचणी तयार झाल्या की मी त्याच्यात अडचण बस आणि मी अशाच बैठका सगळ्या पर्यटन तालुक्यात कुठलंही राजकारण न बोलता लोकांना एकत्र करून शक्यतो त्यांच्याकडनं कर लिहून बोकवधून ते तुमचं आमचं काय चुकलं एवढं आम्हाला सांगा आम्ही ते दूर त्याही त्याहीपेक्षा सगळ्यात महत्वाचं आमचं ढीक चुकलं असेल पण तुमच्या पुढे जे नेतृत्व आज तयार होत आहेत ती नेतृत्व तुम्हाला तुमच्या पुढच्या पिढीला लाभकारक ठरणार नाही त्याची कारण काय अनुभव यायला आपल्याला कारण नाही तुम्हाला अनुभव येत आहेत काही लोक आमच्यातनं सोडून गेले तिथं आमच्याकडे पाच मिनिटात आत येणारी माणसं तीन तीन ती, तास तिथं झाडून पाहतो ही परिस्थिती आहे काय झालं की सगळ्यात सोप्या तिने सगळं होत गेलं की तिची किंमत राहत नाही हे आम्हाला कळायला मला नाही म्हटलं तरी धन्य उशीर राजकीय राज किंमत मागण्यासाठी मी हे काम केलेलं नाही माझ्या पिढ्या पिढ्या माझ्या संस्कार जे घडलेले आहेत ती संधी मिळाली तर जनतेसाठी मतदान हा शब्द माहीत रुजा कधी कमी असते माझ्या आजोबांनी तुम्हाला मताचे हक्क दिले असतील नसतील त्यांनी तुमच्याकडं जनता म्हणून बघितलेलं मी राजा आहे जनता आहे तर मी राजा आहे की नाही फापर गोवा झाला म्हणतोय श्री रामच्या मी राजा असेल ना नसेल तर तुझी संस्कृती मानवली राजे रचली जो मंत्र त्यांनी आम्हाला दिला की तुम्ही पर्यटन हो करू नाही की कर माग घटात जन्माला दिला तुम्हाला तुमच्या लोकांना सांभाळायला लागणार आहे आणि लोकांनी माझ्या टाकावट का नाही ह्या निवडणुकीच्या योग्या प्रयुक्त आहे तरुण पिढीला थोडसं वाटतं की बाबा आपल्या द्यायला पाहिजे अंग हे द्यायला पाहिजे ते द्यायला पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी मी मान्य करतो की आम्ही तर मीडियावर काय मी तर क्वचित होतो बघतो सगळं मी वाईट एवढ्यानंतर वाटतं की आम्हाला उत्तर देताना त्यांनी हे केलं नाही त्यांनी ते केलं नाही त्यांनी फळ केलं नाही त्यांनी हे केलं नाही ते म्हणतात की मी केलं म्हणजे त्यांनी केलं त्याला नव्वद टक्के पाया मीच घातलेला आहे काही नशिबाने गणेश लहान असल्या तू बसल तू असत मी यायचं किती लहान होत काय झाला त्याचे वडील त्यांच्या घरीच मोक ते कष्ट करून माझ्याकडायचे वेळ आले नाही हे म्हणतोय की मी निरा केलं मी काम केलं मीच काम केलं त्यांना काही करण्यासारखे राहिलं नाही म्हणून म्हणायचं मी केलं चार च सोशल मीडियावर पाळत त्यांनी उचलून राहायचं आपण दुर्लक्ष करायचं मी काय करणार आहे एवढं सांगून मी तुमचा निरोप घेणार आहे एक तर बिघडलेली या परिस्थिती आणि मी जे कंबोट ठेवलेलं आहे या तालुक्यासाठी या जिल्ह्यासाठी हे चांगल्या रीतीने शोधून त्याच्या हातात आपल्याला हे सगळं द्यायला लागणार आहे यांच्या हातात जर हे सगळं गेलं तर तो तुमचा सध्याला सगळ्याला फारसा वेळ लागणार नाही मला काय नाव घ्यायचं नाही त्यांना त्यांच्या पद्धतीने काय करायचं ते करू द्या तर काय त्यांच्याशी गेलेलं नाही परंतु वावर गेलेली गावागावातली जी मुलं आहेत तरुण पिढी मी मात्र विकली गेलेली आहे मी मात्र पैशासाठी विकली गेलेली आहे या लोकांना मी स्पष्ट सांगू इच्छितो की पैसे टाकून मतदार टाकणार असाल तर जाताना मात्र एकच करत जा मतदानासाठी आता तीस वर्ष जवळ नाही पाणी तुम्हाला मी आणून दिलेले कमीत कमी माझ्या आयुष्याचे तीस वर्ष तरी माझी मला परत देऊ टाका मला पैसे देऊनच राजकारण करायचं होतं कशाला धरणे करायची काय झालं तरी उठून आणायचं होते होते की चांगले ह्या घरी घरी रेषाचं दुकान असलं सगळ्या पाचसा गावात हेच पुरवत होती काय करतो वाईट चाललं एवढं सगळं केलं हे आपल्या भागाचं कल्याण करणाऱ्या माणसांना आपण सांभाळून घेणं हे आपलं गरजेचं आहे त्यांना सहार देणं गरजेचं आहे अहो ज्या खोऱ्यात कधीराजच्या खोऱ्यात मुख्यमंत्र्याला घेऊन घेत नाही पोलीस नसताना बिंदच फिरत पाठंडायची काय मार कौतुक पाया घातला गेला पायावर काही बांधलं गेलं हे खरंच लावायलाच फक्त पुढे बाकीचं म्हणतात पाया मी राहला आणलं आणि देव म्हणजे नावं घेत नाही मी आता देवळात बसलो अरे देव नाही त्यांची सावली घरात पडली तर घरात खाला अशी लोक आहेत तर जास्त काही बोलत नाही आपण चांगल्या तुम्ही दरवाच्या सुट्टी सत्ताना आला तर मी मला जवळ जमेल तेव्हा अशाच पद्धतीने ज्या पद्धतीने सुरुवात केला आपण स्टेजवर आपण मुंबई बैठका ज्याला म्हणतो अशा पद्धतीने आपण मुंबई बैठका केल्या तर त्या शहरातही मी तेच करणार आहे की लोकांना विचारणार आहे की बाबा पुढं काय आमचं तुम्हाला कटत नाही मान्य काय करून राहिलं असेल ते कष्ट आहे परंतु ज्यांच्या हातात तुमचं लोकं चाललेले आहेत टक्केची ते आहे ते घालवते आणि पुढे काहीच करणार नाही आणि शिलाचं पैठण सोडून सगळ्या भागासाठी करायचा त्यांचा प्रयत्न काही कारण त्यांना दिलेलं जायचं आहे मला काही दिलेलं जायचं आहे दिलेलं सहा मतदारसंघ असतात सहा मतदारसंघाला बघितलं तर कोणाला पुढेच धरलं गेलं हे माझा तालुका मला मिळेल तर हे राजकारण त्याला कोणाच्या वेळेस बोलू मोठा कार्यक्रम घेऊ पुढच्या वेळेस प्रचार घालवता दिल्यात वाठाचं फारसं कोण भेटत नाही वाठाशी येतील न्यायाचं नाही तिथेही काही लोकं सोडून गेली सोडून गेली म्हणजे मतदान सोडून गेलं असा प्रश्न नाही आहे काहीतरी जरा तितकी लोकं सोडली पण यांची खासाखाली लोकं सगळे आमच्याकडंच आहेत ते नुसतेच एकाकडे फोटो काढायला गेले जास्त न बोलता आपण आल्याबद्दल दिलेल्या प्रेमाबद्दल आत्तापर्यंत दिलेल्या प्रेमाबद्दल आणि पुढे देऊ शकणार हे गृहित धरून आपले आशीर्वाद मागून पुढच्या कामाला मला कदाचित पिनकोडला जायचं आहे पिनकोडला जायची मी परवाने घेतो धन्यवाद